मनोज जरांगेंच्या आंदोलनासमोर दुसरं आंदोलन उभं करणं म्हणजे संभाजीराजेंच्या लक्ष्मण हाकेंना कानपिचक्या. मराठा समाजाला त्यांच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करण्याचा हक्क आहे, मात्र त्यांना हा हक्क नाकारणे हे अयोग्य गोष्ट आहे. मनोज जरांगे आंतरवाली सराटीत मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत आहेत, म्हणून पलीकडच्या गावात दुसरं आंदोलन उभारण्यात आलं किंवा तिथे मुद्दाम कोणाला तरी बसवण्यात आलं का, याबाबत चर्चा होणं साहजिक आहे. अशा शब्दात संभाजीराजे छत्रपती यांनी ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांच्या हेतूविषयी अप्रत्यक्षपणे शंका उपस्थित केली. ते सोमवारी आंतरवाली सराटी येथे बोलत होते. मनोज जरांगे यांच्या आंतरवाली सराटी येथील उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी उपोषणस्थळी भेट देऊन मनोज जरांगे यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना म्हटलंय की संवैधानिक पद्धतीने मागणी मांडण्याचा अधिकार सगळ्यांना असतो, पण कोणी आंदोलनच करू नये हे बरोबर नाही. तुम्हालाही तुमचा अधिकार आहे. कोणाची भूमिका बरोबर हे सरकार आणि न्यायालय ठरवेल. त्यामुळे एका गावात दोन आंदोलनं करणं मला पटलेलं नाही, असं संभाजीराजे छत्रपती यांनी म्हटलेलं आहे.
हे सगळ्यांना सांगू इच्छितो, या सरकारला सांगू इच्छितो की ज्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं त्यामध्ये मराठा समाजाचा सुद्धा समावेश होता. आपण तर शिवाजी महाराजांचं, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, तर या मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे.
हा ना ना.
आणि म्हणून पूर्वी सुद्धा मी मनोज जरांगे पाटलांच्या बरोबर होतो,
ते काढा रामभाऊ.
आजही आहे आणि उद्या सुद्धा ठामपणे त्यांच्या बरोबर असणार आहे.
हा.
आज बऱ्याच गोष्टी मी बोलू शकतो, पण मला आज एकच लक्ष केंद्रित फोकस मला हलवायचा नाहीये आणि म्हणून मी ह्याच्यासाठी एका ठिकाणी एका एका एक फोकस घेऊनच आलोय, तो म्हणजे तिची तब्येत. तब्येत व्यवस्थित असली तर आपण सगळ्या गोष्टी पुढे करू शकतो. आणि सरकारला माझी सूचना आहे की तुम्ही रिपोर्ट्स घ्या, मेडिकल रिपोर्ट्स घ्या. काय किडनीचे फंक्शनिंग आहे देव जाणे, काय लिव्हर फंक्शनिंग आहे देव जाणे, ब्लड प्रेशर ड्रॉप झालेलं आहे.
पण पण
आणि याचा तुम्हाला जराही गांभीर्य नसेल
मागूया म्हणा.
मग उपयोग आहे तुमचा सत्तेत राहून. आणि विरोधी पक्षाच्या लोकांना सुद्धा मला हे सांगायचंय, पूर्वी वर्षभरात तुम्ही टपाटप पटापट इथं आले, आता कुठे आहे तुम्ही सगळेजण?
Bureau report, S B N Marathi, Antarwali Sarati.